yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोनशे सत्तावन्न कोटी रुपये कारखानदारांनी थकवले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
साखर कारखान्याला ऊस दिल्यानंतर चौदा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊस बिल म्हणजेच एफ आर पीची रक्कम जमा करणं हा एफ आर पीचा कायदा आहे. मात्र हा कायदा पायदळी तुडवला जातोय. Solapur जिल्ह्यातील बावीस कारखानदारांनी शेतकऱ्यांचे तब्बल दोनशे सत्तावन्न कोटी रुपये दिलेले नाहीत. यामध्ये सर्वच बड्या आमदार तसंच नेत्यांच्या कारखान्यांचा समावेश आहे. लोकमंगल, सिद्धेश्वर, जय हिंद शुगर, लोकनेते आदी जिल्ह्यातील बावीस कारखानदारांनी शेतकऱ्यांना वेठीस धरलंय. राज्यभरात देखील हीच परिस्थिती असून पासष्ट कारखानदारांनी राज्यातील आठशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणे बाकी ठेवलेत. लोकसभा निवडणूक झाली मात्र यामध्ये कोणीही हा मुद्दा उचललेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना वाली कोणीच नाही असं दिसतंय. जिल्हाधिकारी तसंच सहकार आयुक्त यांनी शेतकऱ्यांची रक्कम न देणाऱ्यांवर थेट फौजदारी कारवाई केल्यास यातून थोडा शेतकऱ्यांना दिलासा मिळेल हे नक्की. उजनी धरणातून भीमा नदीवाटे Solapur महापालिकेला पिण्यासाठी सोडण्यात आलं पाणी. याचा फायदा पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा नगरपालिकांना देखील मिळणार. सोलापुरात ढगाळ वातावरण. बेचाळीस त्रेचाळीस अंशांवर असणारं दररोजचं तापमान आलं आज एकोणचाळीस अंशांवर.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आज बसवेश्वर जयंती. सोलापुरात सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा बसवेश्वर चौक या दरम्यान निघाली बसवेश्वर जयंतीची मिरवणूक. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा. एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. यंदा चांगला पाऊस पडण्याच्या शक्यतेनं खरीपाच्या क्षेत्रात तीस हजार पाचशे आठ हेक्टर क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता, कृषी विभागाचं नियोजन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
महाआरक्षणाचं महायज्ञ करतोय, मी जिवंत असेपर्यंत आरक्षणाला धक्का लावू देणार नाही, पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर टीका.
मोदी जब तक जिंदा है, एस सी, एस टी, O B C में से आरक्षण का रत्ती भर भी हिस्सा मैं किसी भी धर्म के आधार पर नहीं देने दूंगा।
नरेंद्र दाभोलकर हत्येचा निकाल लागला, मात्र गोविंद पानसरे, एम कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या मारेकऱ्यांचं काय? न्याय कधी मिळणार? पुण्यातील अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी. महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्व सभा रद्द. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा एक झालाय म्हणून पंतप्रधान मोदी गोधड्या घेऊन Maharashtra त मुक्काम करत फिरतायत. उनकी भी इज्जत है, भारतानं पाकिस्तानला सन्मान दिला पाहिजे. पाकिस्तानबाबत मणिशंकर अय्यर यांच्या वक्तव्यानं नवा वाद सुरू होण्याची शक्यता.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पुण्यात साड्या वाटप करणं महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकरांना भोवलं. निवडणूक भरारी पथकाकडून गुन्हा दाखल. संजय राऊत म्हणाले, पंतप्रधान मोदी हा एक लटकता आत्मा आहे. शरद पवार समजून घ्यायला त्यांना शंभर जन्म घ्यावे लागतील. पुढील पंधरा दिवस पावसाचे. चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील मतदानादरम्यान राज्यात उष्णतेची लाट जाणवणार नाही. गोपीनाथ मुंडेंच्या बालेकिल्ल्यात नितीन गडकरी म्हणाले, पंकजाकडे कर्तृत्व आणि नेतृत्व, जातपात बघून मतदान करू नका. अमोल कोल्हेंची मोठी घोषणा, पाच वर्षांसाठी अभिनय क्षेत्रातून घेतला ब्रेक. शिरूरकर नागरिकांना दिली कमिटमेंट, आता स्क्रीनवर दिसणार नाही.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजप जिंकल्यास मुस्लिमांचं आरक्षण रद्द करून ते एस सी, एस टी आणि ओबीसींना देऊ, अमित शहांचं महत्त्वाचं वक्तव्य. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची संध्याकाळी पुण्यातील सारसबागच्या चौकातील सभेवर पावसाचं सावट. सभेची तयारी झालेली असताना मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं उद्धव ठाकरेंची जालन्यातील सभा करण्यात आली रद्द. Video viral. जालन्यात कचऱ्याच्या ढिगात आढळलं मतदान कार्ड, तपास सुरू.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.